एकत्रितपणे मोर्चाच्या ठिकाणी येतील अशी माहिती आहे. पण या मोर्चामध्ये काँग्रेसचे किती नेते सहभागी होणार याच्यावरनं सातत्यानं चर्चा रंगतीये. काहीशा शंकाही व्यक्त केल्या जात आहेत की बिहार निवडणुकांमुळे काँग्रेसचे नेते थोडंसं अंतर राखतायत का महाविकास आघाडीपासनं किंवा खास करून राज ठाकरेंपासनं. Uddhav Thackeray आता पोहोचलेले आहेत आणि Uddhav Thackeray राज ठाकरेंची भेट घेतील आणि मग मोर्चाच्या ठिकाणी येतील. पण सध्या मिळालेल्या माहितीनुसार बाळासाहेब थोरात या मोर्चामध्ये सहभागी होतील, विजय वडेट्टीवार सुद्धा असतील, आरिफ खान सहभागी होणार आहेत, सतेज पाटील असतील, भाई जगताप असतील आणि सचिन सावंत या सर्वांच्या सहभागाचा अंदाज व्यक्त होतोय. महाविकास आघाडीचा सत्याचा मोर्चा आणि दुसरीकडे भाजपचं मूक आंदोलन ही दोन दृश्य मुंबईतली. जवळपास 1 ते 1.5 किलोमीटरचं हे सगळं अंतर आहे. फॅशन स्ट्रीटपासून या मोर्चाला सुरुवात होईल आणि जिथे मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय आहे त्या मुख्यालयासमोर एक छोटेखानी सभा पार पडेल अशी सध्याची माहिती आहे. या सभेमध्ये अनेक बडे नेते महाविकास आघाडीचे कार्यकर्त्यांना आणि जनतेला संबोधित करतील. लाखोंच्या संख्येनं कार्यकर्ते येतील असा दावा महाविकास आघाडीच्या वतीनं केला गेला आहे.
तर Uddhav Thackeray यांचा ताफा सध्या मोर्चाच्या ठिकाणी दाखल झालेला आपण पाहतोय. मनसेचे सगळे नेते आणि महाविकास आघाडीमधले सगळे नेते यांनी खास करून केंद्रीय आणि राज्य निवडणूक आयुक्तांची भेट घेतलेली होती आणि त्याच्यानंतर त्यांच्या ज्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत हे कारण देत सध्या त्यांनी हा एल्गार पुकारलेला आपण पाहतोय. सत्याचा मोर्चा असं याला नाव देण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळात फॅशन स्ट्रीट पासून या मोर्चाला सुरुवात होईल. पुढे मेट्रो सिनेमाच्या मार्गाने हा मोर्चा पुढे सरकेल आणि सध्याची ही दोन दृश्य महाविकास आघाडीचा हा सत्याचा मोर्चा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून वेगवेगळ्या पद्धतीच्या वेशभूषा करून देखील मोठ्या संख्येने लोक यामध्ये सामील होत आहेत. एकीकडे Uddhav Thackeray हे अगदी काही वेळामध्ये Raj Thackeray यांची भेट घेण्यासाठी वेस्टर्न हॉटेलमध्ये पोहोचतील. यानंतर या दोन भावांमध्ये कदाचित या मोर्चाविषयी जुजबी चर्चा होऊ शकते आणि पुढे ते या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. सध्याची ही दृश्य आपण बघतोय. तर या भेटीच्या नंतर हे दोन्ही भाऊ एकत्रितपणे आता या मोर्चामध्ये सहभागी होतील. दुसरीकडे अगदी काही वेळापूर्वी जसं ज्ञानदा तुम्ही विश्लेषण करत होता त्यानुसार काँग्रेसचं नेमकं म्हणणं काय आहे या मोर्चाच्या संदर्भात हे पूर्णपणे स्पष्ट होताना दिसत नाहीये. याचं कारण म्हणजे एकीकडे महाराष्ट्र काँग्रेसचे काही नेते यामध्ये सहभागी होताना दिसतील, तर मुंबई काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी मेसेज पाठवण्यात आलेला होता. त्यामुळे काँग्रेसचे महत्त्वाचे कार्यकर्ते देखील आपल्याला यामध्ये सहभागी झालेले दिसतील. अजय माने आमचे प्रतिनिधी या मोर्चाविषयीची अधिकची माहिती देत आहेत. अजय, Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत Raj Thackeray यांच्या भेटीसाठी आणि अगदी काही वेळामध्ये ते दोघे देखील एकत्र मोर्चामध्ये सहभागी होतील.